दोन हजार एकोणीसला महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि अनेक राजकीय विश्लेषकांचे अंदाज फोल ठरतील अशा पद्धतीची राजकीय समीकरणं सत्तेसाठी तरी जुळवली गेली. म्हणजे आजवरचा शिवसेनेचा मित्रपक्ष होता भाजपा, तसे ते समविचारी आहेत, आणि काँग्रेसचा मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस. पण अनेक राजकीय विश्लेषकांचे अंदाज फोल ठरतील आणि कल्पनेतही कुणाच्या आली नसेल अशा प्रकारची एक युती तयार झाली शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तीन पक्षांची. आता गेले एक वर्षभर तरी निदान हे सरकार टिकून आहे, पण गेल्या काही दिवसांमध्ये ज्या काही घडामोडी घडतायत त्याच्यावरून खरं म्हणजे या तिन्ही पक्षांमध्ये एक अंतर्गत धुसफूस सुरू आहे असंच सध्याचं वातावरण आहे. त्यामुळे पुढची चार वर्ष हे सरकार टिकणार का नाही याच्यासमोर एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. त्याच संदर्भात आज आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार, मी विक्रांत पाटील, आपण बघताय SADETOD Marathi news. मंडळी, गेले एक दीड दोन महिने दिल्लीच्या सीमेवरती शेतकऱ्यांचं एक मोठं आंदोलन सुरू आहे. म्हणजे हरियाणाचे, पंजाबचे शेतकरी तिथं आंदोलनाचं सध्या नेतृत्व करतायत. त्या आंदोलनादरम्यान अनेक शेतकऱ्यांचा मृत्यू देखील झालाय आणि त्याच्या समर्थनार्थ काही जणांनी स्वतःचा जीव सुद्धा गमावलेला आहे. पण त्या आंदोलनाच्या ठिकाणी किंवा स-, केंद्रामध्ये सत्तेत असलेल्या भाजपाला विरोध करायला काँग्रेस कमी पडते अशाच संदर्भाचा एक अग्रलेख सामना नावाच्या दैनिकात संजय राऊत यांनी लिहिला. आता त्या अग्रलेखामध्ये काय लिहिलं तर काँग्रेस हा विरोधी पक्ष म्हणून दुबळा आहे, कमकुवत आहे. म्हणजे सोनिया प्रियांका गांधींना अटक होते, राहुल गांधींची चेष्टा केली जाते, महाराष्ट्रामध्ये चालत असलेल्या ठाकरे सरकारचा कारभार नीट चालू दिला जात नाही, अशा पद्धतीचं एक कल्ली सरकार हे मोदी सरकार आहे आणि त्याला विरोध करायला काँग्रेस प्रमुख विरोधी पक्ष म्हणून कमी पडते अशा पद्धतीचा संदर्भ त्याच्यामध्ये दिसतो. आणि ही ओसाडगावची पाटीलकी आहे असा एक शब्दप्रयोग त्याच्यामध्ये केला गेला. आणि त्याच संदर्भात एबीपी माझासारख्या मोठ्या टीव्हीच्या न्यूज चॅनेलवर एक डिबेट रंगला आणि त्या डिबेटमध्ये काँग्रेसच्या बाजूनं भूमिका मांडण्यासाठी रत्नाकर महाजन हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते, दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे किशोर तिवारी हे ज्येष्ठ नेते आपल्याला तिथं बघायला मिळाले. आता रत्नाकर महाजन यांना या अग्रलेखाबाबतीत विचारल्यानंतर त्यांनी खरमरीत टीका केली. रत्नाकर महाजन असं म्हणाले की संजय राऊत यांनी एकदा ठरवून घ्यावं की त्यांना कुठल्या अवतारात राहायचं आहे. एकतर त्यांनी पत्रकार म्हणून राहावं, नाहीतर त्यांनी राजकारणी म्हणून राहावं. कारण पत्रकार असण्याचे कोड ऑफ कंडक्ट वेगळे आहेत आणि राजकारणी असण्याचे कोड ऑफ कंडक्ट वेगळे आहेत असं ते म्हटले. त्यामुळे त्यांच्या भूमिकांमध्ये सेल्फ कॉन्ट्रडिक्टरी दिसतं, म्हणजे काहीतरी परस्पर विसंगतपणा जास्त बघायला मिळतो असं ते म्हणतायत. त्यांनी पुढे जाऊन असं म्हटलं की जर काँग्रेस विरोधी पक्ष नसून ओसाडगावची पाटीलकी आहे तर सांगा, याच काँग्रेसचे बावन्न खासदार आज संसदेमध्ये आहेत, मग ते सगळेच वसाडगावचे पाटील आहेत का? याचंही उत्तर संजय राऊत यांनी दिलं पाहिजे असं रत्नाकर महाजन यांनी त्या टी व्ही चॅनेलवर डिबेटमध्ये म्हटलं. त्यामुळे खरंच काँग्रेस उघड उघड याच्यावरती नाराजी देखील दाखवते आणि विरोध दाखवते. मुळात काँग्रेस हा राज्यातल्या सत्तेत शिवसेनेसोबत अलायन्समध्ये आहे, त्यामुळे काँग्रेसची अशी भूमिका असणं आणि शिवसेनेनं अशा पद्धतीचा अग्रलेख लिहिणं याच्यावर थोडंसं एक प्रश्नचिन्ह उभं राहतं. दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे एक ज्येष्ठ नेते आणि सध्याचे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात हे काही दिवसांपूर्वी औरंगाबादला गेले आणि तिथं गेल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं की औरंगाबादचं नामकरण संभाजीनगर असं करण्याचा प्रस्ताव महाविकास आघाडीकडे आल्यानंतर काँग्रेसचा त्याला विरोध राहील. आणि त्याच संदर्भातला एक अग्रलेख संजय राऊत यांनी परत सामना नावाच्या दैनिकामध्ये लिहिलेला दिसतो. आता त्या संपादकीय लेखामध्ये काय बघायला मिळतं तर एकोणीसशे नव्वद साली स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी औरंगाबादचं नामकरण संभाजीनगर असं केलेलं आहे, लोकांनीच ते स्वीकारले. उरलाय प्रश्न सरकारी कागदपत्रांचा, तो सुद्धा आम्ही काही दिवसांमध्ये करू असं त्या संपादकीय लेखामध्ये म्हटलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला चंद्रकांत दादा पाटील हे जे भाजपाचे नेते आहेत त्यांच्यावरती देखील त्यांनी टीका केलेली दिसते, कारण चंद्रकांत दादांनी शिवसेना आता कोणती भूमिका घेणार असा एक प्रश्न विचारला होता आणि त्याला देखील एकदम परखड उत्तर त्या अग्रलेखामध्ये त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे जिथे जिथे संधी मिळेल तिथे भाजपा शिवसेनेच्या हिंदुत्वावर एक प्रश्नचिन्ह उभा करते किंवा बोट ठेवण्याचा सातत्यानं प्रयत्न करते. म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत सत्तेत चूल मांडल्यानंतर आता शिवसेनेचं हिंदुत्व बोथट झालंय का असंच सातत्यानं दाखवण्याचा प्रयत्न भाजपा जिथे जिथे संधी मिळते तिथं दाखवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे काही दिवसांपूर्वीच शिवसेनेचे दक्षिण मुंबईचे जे विभाग प्रमुख आहेत पांडुरंग सकपाळ त्यांनी एक आजान स्पर्धा भरवलेली होती आणि त्या आजान स्पर्धेच्या निमित्तानं भाजपानं उघड उघड टीका करायला सुरुवात केली. नितेश राणेंनी ट्विट केलं की तुम्ही जर मर्द असाल तर तुमच्या विभाग प्रमुखांना सांगा की आता शिवसेना सेक्युलर आहे नाहीतर नामर्द आहे असं तरी. म्हणजे एवढ्या खरमरीत पद्धतीने टीका करायला आता भाजपानं सुरुवात केलेली आहे. त्यामुळे सातत्यानं शिवसेनेचं हिंदुत्व कसं बोथट झालंय हे दाखवण्याचा प्रयत्न होतोय. आता दुसऱ्या बाजूला काँग्रेसची आणखी गोची होताना दिसती आहे. म्हणजे शिवसेनेला आणि काँग्रेसला एकत्रितपणे सत्तेत ठेवण्याचा प्रयत्न तसा राष्ट्रवादीने केला, पण आता राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शिवसेना हे तिन्ही पक्ष सत्तेत असताना आणखी एक धक्कादायक घटना अलीकडच्या काळात घडली, ती म्हणजे भिवंडी महानगरपालिकेतले तब्बल सोळा नगरसेवक हे राष्ट्रवादीमध्ये गेलेत, काँग्रेसचे नगरसेवक. आता ते भाजपामध्ये गेले असते तरी समजून घेता आलं असतं, कारण तो एक प्रमुख विरोधी पक्ष आहे, पण ते सत्तेत असलेल्या मित्र पक्षामध्येच ते गेलेले आहेत. त्यामुळे त्याच्यासमोर एक प्रश्नचिन्ह उभा राहतं की काँग्रेसची आता सत्तेमध्ये गोची होते.
त्यामुळे भविष्यात या तिन्ही पक्षांचं सरकार टिकणार का याच्यासमोर एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहतंय. त्याचं कारण आता शिवसेनेनं भाजपाला जो पारंपरिक मित्रपक्ष होता त्यांना सोडून दिलेच आहे. काँग्रेससोबत शिवसेना नांदता आहे, पण राष्ट्रवादीचा सुद्धा थोडासा इतिहास आता माहीत करून घेतला पाहिजे. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार साहेब यांचा इतिहास एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला वसंतदादांचं सरकार राज्यामध्ये होतं. सन्माननीय वसंतदादा पाटील हे मुख्यमंत्री असताना शरदचंद्रजी पवार साहेबांनी बंडखोरी केली आणि पुलोद स्थापन केलं, म्हणजे पुरोगामी लोकशाही दल. आणि त्यावेळी शरदचंद्रजी पवार साहेब हे मुख्यमंत्री झाले होते. वसंतदादांचं त्यावेळेचं एक स्टेटमेंट आहे की शरदरावांनी माझ्या पाठीत खंजीर खुपसला. आणि त्याच्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवला सोनिया गांधींच्या विदेशी मुद्द्यावर तडकाफडकी बाहेर पडत तारिक अनवर, पी ए संगमा आणि शरदचंद्रजी पवार साहेब यांनी दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला. आणि अलीकडे दोन हजार चौदाला भाजपाला राष्ट्रवादीनं बाहेरून पाठिंबा दिल्याच्या कैक बातम्या आलेल्या होत्या, प्रसारित झाल्या होत्या. आणि लगेचच दोन हजार एकोणीसला शिवसेनेसोबत आणि काँग्रेससोबत अलायन्स करत राज्यामध्ये राष्ट्रवादीनं सरकार स्थापन केलं. त्यामुळे राष्ट्रवादीचा इतिहास जर पाठीमागचा बघितला किंबहुना शरदचंद्रजी पवार साहेबांचा, तर वेळोवेळी वेगवेगळी पद्धत पद्धतीनं राजकीय समीकरणं जुळवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यामुळे शिवसेनेसोबत हे पाच वर्ष सरकार टिकेल का, किंबहुना पाच वर्षानंतर सुद्धा जरी सरकार टिकलं तरी सुद्धा शिवसेनेसोबतच राष्ट्रवादी सरकार स्थापन करेल हे ठामपणानं सांगता येत नाही. त्यामुळे शिवसेना पुन्हा नव्यानं भाजपासोबत जुळवून घेणार का हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात काँग्रेसचं सेक्युलरिझम काँग्रेस टिकवण्याचा प्रयत्न करेल का आणि शिवसेना त्याचं हिंदुत्व पूर्वीसारखं धारदार बनवण्याचा प्रयत्न करणार का हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. येणाऱ्या काळामध्ये त्याचे चित्र अधिक चांगल्या पद्धतीने स्पष्ट होणार आहे. तुर्तास आज आपण इथंच थांबूयात. धन्यवाद.